विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मुखेडच्या विमोचन करावं. मुखेडचा जो जाहीरनामा आहे, जो संकल्पपत्र आहे, त्यांचं या ठिकाणी विमोचन करावं. मी गेडेवाड सर, सोनटके सर, शिवभाऊ मुद्देवाड, बजरंगजी कल्याणी शहराध्यक्ष यांना देखील विनंती करतो त्यांनी वर यावं. शहराध्यक्ष बजरंगभाऊ कल्याणी, शिवभाऊ मुद्देवाड यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यावं. यानंतर युवा सेनेच्या वतीने सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करण्यासाठी समोर यायचं आहे. बजरंग कल्याणी सत्कार नंतर करूया, भाषणाच्या नंतर. यानंतर माननीय खासदार श्री एकनाथभाईजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव तथा सर्वांचे युवा नेतृत्व यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संबोधित करावं.
मला माहिती आहे खूप उशीर झालेला आहे. आपण खूप उशिरापासून या सभेमध्ये उपस्थित आहात. मी आल्या आल्या पाहिलं की इथे लोकांना बसण्यासाठी जागा नाही, पण सगळे लोक जे आहेत ते आजूबाजूला उभे आहेत आणि जितके लोक उभे आहेत त्यातून एकही माणूस जो आहे कमी झालेला नाही. याच्यावरून साबणे साहेब की या मुखेडमध्ये लोकांनी आता ठरवलेलं आहे की गेले अनेक वर्ष जो बदल झाला नाही तो बदल जो आहे या मुखेड नगर परिषदेमध्ये यावेळेस 100% घडवणारी जनता. आपल्या जाहीर सभा होत असतात, आपल्याला माहिती आहे की लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो, काय असतो. पण ही जी लोक सगळे बसलेले आहेत हे सगळे लोक, एकही माणूस जो आहे याच्यातून हललेला नाही. आपण सगळे लोक इथे भाषणं करतायत, त्या भाषणाचे मुद्दे सगळे लोक या ठिकाणी ऐकतायत. सोनटक्के सरांनी तर प्रोफेसर असल्यामुळे कुठे गेले, त्यांना मध्ये कोणीतरी थांबवायचं काम केलं, पण आता प्रोफेसरला कोण थांबवणार म्हणून बोललो आता चालू राहू द्या. सोनटक्के सरांनी पोट तिडकीने या मुखेडमध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर वस्तुस्थिती मांडण्याचं काम केलं आणि त्यांचा बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. आज या मुखेडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर शिवसेनेच्या विजयाताई देबडवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्याचबरोबर बाजूला बिलोली त्याचे विजय कुंचनवार, कुठे आहेत बिलोलीचे, तिथे. त्याचबरोबर कोंडलवाडीचे डॉक्टर सायन्ना शेंगुलवार, त्याचबरोबर देगलूरमध्ये जयश्री बाळू काबदे. हे सर्व जे आहेत, मुखेड असेल, बिलोली असेल, कोंडलवाडी असेल, देगलूर असेल, या सर्व आणि आमच्या मुखेडच्या उमेदवार आहेत. गेले अनेक वर्ष जन सामान्यांमध्ये राहून काम करण्याचा प्रयत्न जो आहे हा देबडवार परिवाराने केलेला आहे. सगळ्यांनी बसून घ्या, बसा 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 बसा, सगळ्यांनी बसा, सगळ्यांनी बसा. कालपासून महाराष्ट्रामधील विविध भागामध्ये जाऊन प्रचार करण्याची संधी जी आहे मला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. कालपासून नंदुरबार असेल, धुळे, जळगाव, नाशिक, आज पाथरी, परतूर, मानवत, हदगाव आणि आता मुखेडमध्ये आणि पुन्हा आता नांदेडमध्ये 2 कार्यक्रम आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये फिरत असताना, प्रचार करत असताना अशीच गर्दी जी आहे हे सगळ्या सभांना जे आहे पाहायला मिळते. ही नगर परिषदेची निवडणूक आहे का आमदारकी खासदारकीची निवडणूक आहे याच्यामध्ये आता प्रश्न निर्माण झालाय. कारण की लोकांचा वाढणारा विश्वास जो आहे हा शिवसेनेवरती आहे, माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे, म्हणून मोठ्या संख्येमध्ये लोक जे आहेत उपस्थित राहिलेले आहेत. आया बहिणी देखील मोठ्या संख्येमध्ये प्रत्येक सभेमध्ये उपस्थित आहेत. प्रत्येक सभेमध्ये आम्ही काय बोलतो त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत, कारण की आता त्यांना एक विश्वास झालाय. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या प्रकारे 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सरकारच्या योजना पोहोचवण्याचं काम केलं, हे अगोदर कधी झालं नव्हतं. ते काम जे आहे 2.5 वर्षामध्ये झालं. प्रत्येक घरामध्ये लाभार्थी निर्माण करण्याचं काम झालं. शासन आपल्या दारी असेल, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी लेक असेल, ज्येष्ठ नागरिकांना सवलती असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना असतील, लाडका भाऊ योजना असेल, शेतकऱ्यांना कृषी पंप, मोफत वीज असेल, अशा अनेक योजना ज्या आहेत ज्या कधी लोकांपर्यंत पोहोचल्या नव्हत्या. अगोदर लोकांना ज्या आहे हे सरकारच्या मागे, शासनाच्या मागे, कलेक्टर असेल, कमिशनर असेल, तहसीलदार, बाकी सगळे लोकांच्या मागे जावं लागायचं, रेशन कार्ड पण काढायला लागायचं, तेव्हा 10-10 फेऱ्या मारायला लागायचं लोकांना. साधी योजना घ्यायची असेल तरी 10-10 फेऱ्या मारायला लागायचं लोकांना.
शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा शासन आपल्या दारी ही योजना आणली आणि शासनानं लोकांच्या मागे धावायला लावलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-2 लाख लाभार्थी तयार झाले पाहिजे. आणि आपल्या मागे जे आहे तलाठी, कमी कलेक्टर, प्रांत, तहसीलदार मागे व्हायला लागले की बाबा हे लाभार्थी जे आहेत गेले अनेक वर्षापासून लाभार्थीची संख्या तर तेवढीच होती, पण लाभार्थ्यांना काही लाभ मिळत नव्हता. या लाभार्थ्यांची संख्या असून सुद्धा शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नव्हत्या. त्या तळागाळापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं, म्हणून एकेका जिल्ह्यामध्ये 2-2 लाख लाभार्थी जे आहे ह्या तयार झाले. त्यानंतर आली लाडकी बहीण योजना, तिने तर एकदम कमाल करून टाकली आणि लाडक्या बहिणींनी जे 2.5 वर्षामध्ये काम झालं त्याच्यामुळे मोठ्या मताधिक्याने पुन्हा महायुतीचं सरकार जे आहे निवडून दिलं. ही कमाल आपली आहे, ही ताकद लाडक्या बहिणींची आहे, ही कमाल जी आहे शेतकऱ्यांची, आपल्या सगळ्यांची. पुन्हा ती कमाल जी आहे ती आता आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये करायची आहे. आणि सगळीकडे चांगली परिस्थिती आहे, सगळीकडे परिस्थिती जी आहे चांगली आहे. जिथे शिवसेनेची ताकद नव्हती तिथे देखील लोक नगराध्यक्ष असेल आणि पूर्णच्या पूर्ण पॅनल जे आहेत उभे आहे. याच्यावरून कळतं की लोकांचा वाढणारा विश्वास. आणि इथे आपल्या बरोबर राष्ट्रवादी देखील आहे. साबणे साहेब, तुम्ही नावाला राष्ट्रवादीमध्ये असाल, मनाने जे आहे शिवसैनिक आहे, कारण की शिंदे साहेबांबरोबरचं नातं जे आहे साबणे साहेब एका पारिवारिक नातं आहे. तुम्ही राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख इकडे बसले, पण मी जे बोलतोय ते त्यांना पण पटणार, तुम्हाला पण पटणार आणि प्रत्येकाला पटणार. आणि हे जो संबंध आहे त्यांच्याबरोबरचा शिंदे साहेबांचा, हे गेले अनेक वर्षापासून आहे. मी देखील पाहतोय की साबणे साहेब घरी आल्यानंतर त्यांना कशा प्रकारे शिंदे साहेब भेटतात, काय सांगतात. प्रत्येक गोष्ट जी साबणे साहेबांनी मागितली त्या सगळ्या गोष्टी देण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी अजून कधी पक्ष बघितला नाही. जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा कुठलाही पक्षाचा नेता गेला, कुठलाही पक्षाचा कार्यकर्ता गेला, आमदार गेला, खासदार गेला, तर त्याला निधी जो आहे लगेच लगेच देण्याचं काम करत होते. म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जी आहे ही कामं झाली. डेव्हलपमेंटची कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना असतील. पण आता इथे आल्यानंतर कळलं की या मुखेडमध्ये गेल्या अनेक वर्ष ज्यांची सत्ता आहे, या मुखेडचा पाडा जो आहे सगळ्या लोकांनी वाचला. मुखेडमध्ये नगरविकास खात्याच्या माध्यमाने निधी देखील आला होता, पण तो देखील मला वाटतं थांबवण्याचं काम केलं. मला सगळ्यांना सांगायचंय, निधी येऊ द्या, काम होऊ द्या, निधी थांबवायचं गरज काय? तुम्हाला निधी पाहिजे तर अजून निधी जो आहे शिंदे साहेब 100% जो आहे नगरविकास खात्याच्या माध्यमाने दिल्याशिवाय राहणार नाही.
कधी जात पात नाही, धर्म नाही, कोणाचा कुठला पक्ष आहे हे पाहिलं नाही, सगळ्यांना जो आहे निधी देण्याचं काम केलं. मुख्यमंत्री आरोग्य योजनेमधून जेव्हा फक्त 2.5 कोटी 2.5 वर्षामध्ये मिळाले होते, शिंदे साहेबांच्या कालावधीमध्ये 450 कोटी रुपये जे आहे मुख्यमंत्री सहायता निधीमधून मिळाला. हा देखील एक मोठा रेकॉर्ड आहे. या नगरपालिकेमध्ये हद्दवाढीचा विषय असेल, मगाशी इथे सांगितलं की बजरंगवाडीची परिस्थिती काय आहे हद्दवाढी झाली न झाल्यामुळे. ही हद्दवाढीचा जो विषय आहे पूर्ण महाराष्ट्राचा आहे आणि आपल्या मुखेडचा देखील आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की या हद्दवाढीवरती सरकारच्या माध्यमाने काम चालू आहे. लवकरच पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे हद्दवाढ झाली नाही तिथे तिथे जी आहे हद्दवाढ लवकरात लवकर होणार आहे. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, पाण्याचा विषय असेल, तिथे म्हणतात घंटागाडी पण नाही, कचऱ्याचा प्रश्न आहे, MIDCचा विषय आहे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. मला आठवतं गेल्या वेळेस बिलोलीला आलो होतो विजयजी, गेल्या वेळेस बिलोलीला जेव्हा आलो होतो तेव्हा MIDC होणार तिथे आपण बोललो होतो आणि त्यानंतर MIDC त्या ठिकाणी झाली आणि आता सर्वे देखील झाला मंजूर होऊन, आता मोजणी झाली आणि लवकरात आता लवकर तिथे MIDC सुरू होईल. मी आपल्याला देखील तेच सांगण्यासाठी आलोय की MIDC म्हणजे उद्योग मंत्री देखील शिवसेनेचे आहेत उदय सामंतजी, आणि या सरकारमध्ये रेकॉर्ड MIDC मंजूर करण्याचं काम केलं. या मुखेडमध्ये देखील जे आहे MIDC आपण घेऊन येऊ, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये इथे रोजगार निर्मिती होईल. आम्ही असं जे पोकळ आश्वासन देण्यासाठी मी इथे आलो नाही. कोणाला जे पोकळ आश्वासन आम्ही देत नाही, शिंदे साहेब पण देत नाही. शिंदे साहेब जे होणार आहेत तेच बोलतात आणि त्याचाच वचन देतात. आमचं हे आश्वासन नाही, आमचं वचन आहे. आता मी हदगावमध्ये होतो. हदगावमध्ये हेमंत पाटीलजी, ती आजी आली, एक आजी होती, त्या आजीला आम्ही 2.5-3 वर्षापूर्वी कुठे भेटलो होतो तुमच्या मतदारसंघामध्ये, भानेगावला पुलाचं कामाचा भूमिपूजन होतं, तेव्हा मी गेलो होतो. तेव्हा एक आजी आली, त्या आजीने मला सांगितलं की मला राहायला घर नाही, मी जी आहे बेघर आहे. तर त्यावेळेस हेमंत पाटीलजींना आमच्या बाबूराव जे आता आमदार झालेले आहेत त्यांना सांगितलं, बाबा या आजींना जे आहे घर बांधून आपण दिलं पाहिजे शिवसेनेच्या माध्यमाने.
तर तो विषय नंतर मी बाबूरावांना सांगितलं, हेमंत पाटीलजींना आठवण पण करून दिली, तर ते कामाला लागले. नंतर आज 2.5-3 वर्षानंतर तीच आजी जी आहे हदगावमध्ये आज सभा होती, तिथे एक हार घेऊन आली, 1.25 रुपयाचा हार घेऊन आली आणि ती शोधत शोधत आली की शिंदे साहेबांना मला जे आहे धन्यवाद बोलायचा आहे. का? कारण की जे बोलले होते ते करून दाखवण्याचं काम जे आहे आपल्या शिवसैनिकांनी केलं. मी आजीला बोललो, आजी मी तर काही केलं नाही, मी फक्त आमच्या पदाधिकाऱ्यांना, खासदारांना, आमदारांना तिथे सांगितलं की असं असं काम झालं पाहिजे, तर हार जो तू आहे हा हार त्यांच्या गळ्यामध्ये टाक. तर तिला हे सगळं एक्सप्लेन केलं, मी सांगितलं, पण ती बोलली सांगितलं तुम्ही सांगितल्यामुळे माझं घर झालं, हार जो आहे हा तुम्हालाच घालणार मी. म्हणजे बघा, आज जनता जी आहे प्रत्येक गोष्टीची जी आहे जाणीव ठेवत असते. तशीच जाणीव जी आहे लाडक्या बहिणींनी दाखवली, केली आणि या महायुतीचं सरकार रेकॉर्ड तोड मतांनी जे आहे निवडून दिलं. मी आपल्या सगळ्यांना इतकं सांगण्यासाठी आलो की आज मुखेडमध्ये आम्ही आलोय. मुखेडच्या ज्या ज्या समस्या आहेत, आता मी बघितले, रस्ते बघितले, सगळ्याच गोष्टी बघितल्या येताना, तर आपल्या सगळ्यांना फक्त पोकळ आश्वासनं देण्यासाठी नाही आलो, पुन्हा पुन्हा आपल्याकडे आम्हाला यायचं आहे. तर आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वासित करण्यासाठी आलो की मुखेडच्या ज्या ज्या समस्या आहेत, मुखेडला जो जो निधी लागेल हा सर्व निधी देण्याचं काम जे आहे नगर विकास विभागाच्या माध्यमाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 100% नाही 200% करतील. आणि जी MIDC आपल्याला गरजेची आहे ती MIDC देखील लवकरात लवकर आपण मंजूर करू आणि तिकडे काम सुरू करू. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण येणाऱ्या 2 तारखेला जे आहे मुखेड असेल, बिलोली, कोंडलवाडी आणि देगलूर या सर्वच्या सर्व जागांवरती शिवसेना आणि त्याचबरोबर मित्र पक्षांचे जे जे उमेदवार उभे आहेत या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने जे आहे आपण निवडून द्या. आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी चांगल्या शाळा झाल्या पाहिजे, चांगले हॉस्पिटल झालं पाहिजे, चांगलं कॉलेज झालं पाहिजे. प्रत्येक शहरामध्ये जो आहे या सगळ्या योजना ज्या आहेत, पायाभूत सुविधा ज्या आहेत या उभ्या राहिल्या पाहिजे. गटर मीटर वॉटर याच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. ही सगळी कामं जी आहेत ती ग्रामपंचायतीची आहे. आज जे आहे नगरपालिका असेल, महापालिका असेल, इतका मोठा निधी जो आहे आपल्याला मिळत असतो. मगाशी मी म्हणालो की पाथरीमध्ये गेलो, परतूरमध्ये गेलो, हदगावमध्ये गेलो, तिथे एक नगरसेवक पण नाही, नगराध्यक्ष नाही, कोण नाही, तरी देखील शिंदे साहेबांच्या माध्यमाने 350 कोटी रुपयाचा निधी आजपर्यंत तिकडे देण्याचं काम केलेलं आहे. हे कधी अगोदर होत नव्हतं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा होतंय आणि पहिल्यांदा झालेलं आहे.
आणि इथे देखील येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम आम्हाला करायचंय, म्हणून एकदा विचार जो आहे तो आपला बदला. इतके वर्ष आपण एकाच परिवाराच्या हाती जे आहे सत्ता दिलेली आहे. एकदा आपला विचार बदला, एकदा आपला निर्णय बदला आणि आपण बघा हे मुखेड कशा प्रकारे बदलण्याचं काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करू. एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.